अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वामी भक्तांनो, आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा हा संदेश तुमच्या जीवनात आनंद घेऊन येणार आहे. न कळत तुमच्यासमोर असा क्षण येणार आहे की ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात ती इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. स्वामी भक्तांनो, चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या हातून कोणाचं तरी चांगलं होणार आहे आणि न कळत त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. कर्माचं तत्व फार वेगळं असतं बाळांनो, म्हणून कर्म करताना विचार करत जा असे स्वामी म्हणतात. कोणाचा आशीर्वाद वाया जात नाही आणि नाही कोणी दिलेला तर तळाट वाया जात नाही. स्वामी म्हणतात जेवढे आशीर्वाद घेता येईल तेवढे आशीर्वाद घ्या. स्वामी म्हणतात हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या सुखात वाढ होत नाही, तर त्याच्या अहंकारामध्ये वाढ होते आणि हाच अहंकार त्याला नष्ट करतो. म्हणून स्वाभिमान असावा, अहंकार नाही. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात ज्यांनी चार नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे आपण जर हताश होऊन बसलो तर पुढे आयुष्यात येणारी सुखे आपल्यावर रुसून निघून जातील. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवांची हिंसा करू नये. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. स्वामी म्हणतात जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारी लोकं फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचाच विचार करतात, स्वामी म्हणतात अशा लोकांची प्रगती कायम होत राहते. विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, ते कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात आणि सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपलं भविष्य घडवते. म्हणून स्वामी म्हणतात सदैव चांगले विचार करा, म्हणजे चांगले आयुष्य तुमचं घडेल. तुमच्या जीवनात सर्व काही चांगल्या गोष्टी घडतील. तुम्ही जर पॉझिटिव्ह विचार केलेत, चांगले विचार केलेत तर तुमचं आयुष्य त्या विचारांप्रमाणे घडत जाईल. स्वामी महाराजांना रोज ही एकच प्रार्थना करा की हे स्वामीराया, सुख मला इतके द्या की जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडू नये. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो.
स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हारू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटं सोडणार नाही. बाळा माझ्यावर विश्वास ठेव, मी सदैव तुझे रक्षण करेल आणि तुझ्या पाठीशी सदैव मी उभा राहील. तुमचा विश्वास असेल तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. टाईप करून व्हिडिओला शेअर करा. स्वामी म्हणतात, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही उपवास करावा, कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी कधी उपवास मीपणाचाही करावा. निवडलेली व्यक्ती आवडायला आणि आवडलेली व्यक्ती जपायला जमलं ना की आयुष्याचा प्रवास सुखकर होतो. आयुष्यात ती व्यक्ती सापडायला भाग्य लागतं. जेव्हा तुम्हाला हसायचं नसतं तेव्हा पण ती हसवण्याचा नुसतं प्रयत्न नाही करत तर हसवण्यात सफल होते. आयुष्यात जेव्हा कधी हरल्यासारखं वाटलं ना तेव्हा एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आज तुमच्याकडे जे काही आहे ना त्याचंसुद्धा तुम्ही कधी काळी स्वप्न पाहिलं होतं. विचार आवडल्यास हो म्हणून टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी तीन नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, पसंत केलेली व्यक्ती सुंदर असणे गरजेचं नाही, पण ती व्यक्ती तुमचं आयुष्य किती सुंदर बनवेल हे गरजेचं असतं. स्वामी महाराज म्हणतात, समोरचा आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरच्याचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. देवाकडे तुमचा भार कमी व्हावा यासाठी प्रार्थना करू नका, तर तो भार पेलून नेण्यास तुमचा खांदा अजून मजबूत व्हावा म्हणून देवाकडे प्रार्थना करा. स्वामी महाराज म्हणतात, जीवनामध्ये शिक्षण घेऊन कितीही ज्ञान प्राप्त केलं आणि आपल्या माणसाच्या जर वेदनाच आपल्याला कळल्या नाहीत तर तो मनुष्य अनपढ असल्यासमान आहे. कारण ज्याला आपल्या माणसाच्या वेदना कळत नाहीत ते ज्ञान कामाचं नसतं. कोणाला त्याच्या लायकीपेक्षा जास्त जवळ केलं तर ती व्यक्ती आपली अवकात दाखवते. ह्या तीन गोष्टी सतत देत राहा, मान, दान आणि ज्ञान. स्वामी म्हणतात, बाळा ही एक गोष्ट कायम लक्षात ठेव, लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती साप लागत असते. स्वप्नांना पण वय असतं. जर वेळेत स्वप्न पूर्ण केली नाहीत तर ते आयुष्यभर मनाला कोसत राहतात. काही सत्य तर ही आधीच माहीत असतात, फक्त बघायचं एवढंच असतं की लोक खोटं कोणत्या पातळीपर्यंत बोलू शकतात. सहमत असाल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मूर्खपणा म्हणजे काय? सत्य माहीत आहे, सत्य दिसत आहे, तरी पण खोटेपणावर विश्वास ठेवणे.
स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही कितीही हुशार असलात, जर तुम्हाला माहीतच नाही की माणसाशी कसं वागायचं तेच माहीत नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नसतो. ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणी कितीही वकील आणि जज बनलं तरीही सत्य कधी हारत नाही आणि खोटे कधीच जिंकत नाही. जो व्यक्ती नेहमी सर्वांची काळजी करतो, प्रत्येकाच्या भावना जपण्याचा प्रयत्न करतो, त्याच व्यक्तीच्या भावनांची किंमत केली जात नाही. किंबहुना कधीकधी तीच व्यक्ती वाईट ठरवली जात असते. स्वामी महाराज म्हणतात, अपमानाचे उत्तर एवढे नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. प्रत्येकामध्ये गुण आणि दोष असतातच, पण आपण त्या व्यक्तीत काय शोधतोय हे महत्त्वाचं असतं. जीव लावलेल्या माणसाला स्वतःपासून तोडताना काय त्रास होतो हे फक्त त्यालाच कळू शकतो ज्यानं मनापासून खरी मैत्री केलेली असते. जीवनामध्ये यशस्वी होण्याचे खूप रस्ते आहेत, फक्त त्या रस्त्यांवर चालण्याचे कष्ट आपल्या पावलांनी घेतले पाहिजे. नशिबात आणि हृदयात यामध्ये फक्त एवढाच फरक आहे, जो हृदयात असतो तो नशिबात नसतो आणि जो नशिबात असतो तो हृदयात नसतो. ज्या स्त्रीला घरातील आर्थिक परिस्थितीची चांगल्या प्रकारे माहिती असते तिच्या संसाराला कधीच काहीच कमी पडत नाही. वडिलांचे प्रेम कधी दिसत नाही, पण आपल्या आई वडिलांसारखे प्रेम कोणीही करू शकत नाही. माफी मागून छोटे व्हा, पण खोटं बोलून कधीच मोठं होऊ नका. खोट्या होकारापेक्षा स्पष्ट नकार हा नेहमी चांगलाच असतो. जे परिस्थितीवर मात करत असतात त्यांचं भविष्य कधीच अंधारात राहत नाही. आयुष्याच्या प्रवासामध्ये संगतीला फार महत्त्व आहे, कारण यश हे नेहमी चांगल्या विचारातून येत असतं आणि विचार हे सोबतच्या व्यक्तीमधून येत असतात. विचार आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर भेटूया अशाच मोटिवेशन व्हिडिओसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.